तर साईराम मित्रांनो, तर परत एकदा तुमच्या Mihir Colaba Vlogger परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर तसंच आता आपण गेल्या वर्षी गेलतो, माझा पहिलाच वर्ष होता आणि आपण पदयात्रा केली, सात दिवस चाललो होते, आठव्या दिवशी आपण आलेलो होतो. तर तसंच आता आपण सेकंड वर्ष आहे माझा, दुसरा वर्ष आहे आणि परत चाललो आहे मी. आणि या टायमाला मी बिना चपलीचा चालणार आहे. तर तुम्हाला दाखवेल. आता पालखी निघाली आहे, थोडा लेट झाला आहे मला. तर केदार ब्लॉगर्स गेलेत पुढे आणि ईशांग या टायमाला येणार नाही. तर मी तुम्हाला सांगतो पुढे पुढे काय मला भेटेल ते, तसं तसं तुम्हाला क्लिप टाकत सांगत राहील. आणि जर व्हिडिओ जर नक्की आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर साईराम मित्रांनो, चला मग भेटूया पुढे. नंतर सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की
जय.
आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक
हा.
साईराम साईराम.
आवाज घेतला का?
रात्रभर थांबलो. अरे काय बोलत नाही, इशारा तर दे.
साईराम साईराम.
कसर माहिती नाही.
हा हो,
साईराम साईराम.
साईराम साईराम
लय दुख होतं हो मला.
साईराम दादा. ते यार साईराम साईराम
लाईक करो, सबस्क्राईब करो. चला भाऊ.
साईराम साईराम. तर साईराम मित्रांनो, तर जसं आता आपण आपल्या एरियामधनं निघालो, पालखी घेऊन निघालो आणि तसंच आता आपण सी एस टीच्या पुढे थोडं आलो आहे. तिकडे आपला नाश्त्याचा स्पॉट आहे. या टायमा खूप लेट झालं आपल्याला. तुम्ही बघू शकता हा आपला सी एस टीच्या पुढे एक ब्रिज मारतो तो, तिकडे आपला नाश्त्याचा स्पॉट आहे. इथे थांबवलं आहे या टायमाला.
नाही ना, आंघोळ करून आम्ही दोघं निघालो.
आणि केदार ब्लॉगर्स पण आले जरा आपल्यासोबत. आता नाश्ता करायला घेईल सगळेजण. तर मित्रांनो मस्त आता नाश्ता सुरुवात करतात आहे आम्ही.
आपला भावना बदमाश
आणि आमच्यामधला पहिला त्यांनी खाऊन पण टाकलाय बघा, हा बघा चालू पण करून टाकलाय यांनी.
मुझे तीन दिन से मैं
आणि केदार ब्लॉगरचा शूट चालू आहे, आपला ब्लॉग चालू आहे.
तीन दिन से मैं भूखा हूँ, मैं कुछ खाया नहीं हूँ, इसलिए मैं आज मैं खाने आया हूँ इधर. ये इस भोजन का मैं बहुत ही फायदा लेने वाला हूँ.
क्या खाने हो?
चार दिन से भूखा, तीन दिन से नहीं.
अक्षय भाऊ, साईराम.
अरे मग मित्रांनो, नाश्ता करून घेऊया. साईराम. साईराम मित्रांनो, जसा आता आपण निघालोय नाश्त्याच्या स्पॉटवर ना, पहिला झेंडा पुढे गेलाय, मी चालतोय. आपल्या पाठीवर केदार ब्लॉगर्स आणि पालखी आता निघेल. चला मग मित्रांनो, आता दुपारच्या स्पॉटवरती भेटूया. दुपारचा स्पॉट आहे आपला चुनाभट्टी. चला मग साईराम. तर साईराम मित्रांनो, तर तसंच आता आपण नाश्त्याच्या स्पॉटवरनं आता निघालेलो सकाळी आणि दिवस पहिलाच आहे आपला. आणि तसाच निघालेलो आणि आपण पहिला झेंडा चालतोय. आपल्या नेहमीप्रमाणे आपल्यासोबत पहिला झेंडा चालवणार आहे हेमंत काका, हेमंत कोहली, तेच चालवतात. आणि त्यांच्यासोबत आपण गेल्या वर्षी पण होतो आणि आत्ता पण आपण आहेत. आणि या टायमाला आपल्यासोबत नवीन माझ्या यंगस्टार यंगस्टारमधला मंडळामधला यश करून पप्प्या करून तो आला, त्याचा पहिलाच वर्ष आहे, तो चालतो.
ऊन एकदम कडक ऊन आहे.
आणि आपल्यासोबत नेहमीप्रमाणे केदार ब्लॉगर्स ते आपल्या पाठीशीच आहेत. आणि ते आणि आणि ते या टायमाला आहे ना बिना चपलीचे चालतात
दोन दोन ब्लॉगर मीटिंग करतात आहे. दोन ब्लॉगर लोकांची मीटिंग चालू आहे.
हे बघा.
फोन पण आलेला आपल्या.
चला मग मित्रांनो, आता जेवणाचा स्पॉट येतोय आणि भेटूया आपण जेवणाच्या स्पॉटवरती. आणि तसंच मी पण बिना चपलीचाच चालतोय, बघू शकतात तुम्ही. चला मग मित्रांनो, भेटूया आता डायरेक्ट जेवणाच्या स्पॉटवरती. साईराम. भावांनो, आता आपला जेवणाच्या स्पॉटवरती आता आपण आलोय. मग पहिल्या झेंडा तिथे उभा आहे, आपला टेम्पो इथेच उभा आहे. हा आपला दुपारचा जेवणाचा स्पॉट चुनाभट्टी. सगळेजण आले, मी आहे, पप्या आलाय आणि केदार ब्लॉगर्स आणि हेमंत काका. बाबांचं दर्शन घ्या. हे पप्या. साईराम मित्रांनो, आता आरतीची वेळ झाली आहे, दुपारची आरती, पहिला दिवस. सगळेजण आरतीसाठी बसलेत. साईराम.
केदार.
तार देवा
आता आपण कुलाब्यातून शिर्डी पदयात्रा आपण पदयात्रा चालू केलेली आहे. पण इथून आपण ज्या मातांना जाणार आहे त्या एका बाजूने चला आणि शक्यतो पालखीसोबत चला. आणि आपली मस्करी वगैरे चालते मुलांची, मला माहीत आहे, पण थोडी पण मस्करी करू नका जेणेकरून तू मैमय होईल असं. आणि जे मोठे माणसं असतील त्यांनी लहानाला समजा, लहानाला समजा आणि लहानाने मोठ्या माणसांचा आदर करा, हे महत्त्वाचं आहे. समजलं काय? आणि ह्याच्यानंतर इकडनं आता समजा ठाण्यापर्यंत आपल्याला बाथरूमला आहे, पुढे बाथरूम कधी भेटेल ना भेटेल, पण जाताना बाथरूमला सोबत तिघं चौघं जण सोबत जा, समजलं काय? जेणेकरून कोण इकडे काय होणार नाही आणि काय अपघात होणार नाही.
आणि रस्त्यात मस्ती करू नका, म्हणजे मग मागच्या टायमाला पण त्याला बाईकने पाठवून उडवलं.
म्हणजे रस्त्यामध्ये हा रस्त्यामध्ये आपण चालतो, बाईकवाले आपण व्यवस्थित चालतो, म्हणजे आपण मस्करी केला तर मग इकडे तिकडे होईल असं आहे बाकी दुसरं काय नाही.
म्हणजे आपण चालतोय पण बाईक त्याला आपण सांभाळून चाला, असं एक साईडला एकमेकांना सांभाळून चाला असं.
आणि शक्यतो जे पालखीतली माणसं असतील, स्वयंसेवक असतील, त्यांना कोणी अपशब्द बोलू नका, कारण तेही काम करतात, तुम्ही चालत असतात, तेही कंटाळले असतील, तुम्ही कंटाळलेले असतो, तुम्ही एका समजून घ्या, बाकी दुसरं काही नाही. आणि फक्त एकमेकांना साथ द्या, तुम्ही साथ तुम्ही साथ चालले तर पालखी व्यवस्थित जाणार. आणि तुम्हाला सगळ्यांना सोबत सोबत घेऊन जायचं तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना तुम्ही जे मोठी माणसं ना, तुम्ही जे तुम्ही अगोदर चालणार ना, त्यांनी पालखी त्यांनी सगळ्यात जी छोटी मुलं आहेत त्यांना सांभाळून घेऊन जायचं आहे, ते तुमचं काम आहे. आणखी कोण आहेत काय? आणखी काय विचारायचं कोणाला? काय विचारायचं काय काय कोणाला काय? आणि सोबत चला, शक्यतो सोबत चला असं म्हणजे पालखीजवळ पालखीसोबत शक्यतो शक्यतो जवळ जवळ होईल तेवढं चला, पण शक्य होत नाही असं, पालखी पुढे जाते पाठीपुढे होत चाललं कमी जास्त असतं, पण जेवढं जमल्या जमल्या शक्य होईल तेवढं पुढे पालखीसोबत चाला, कारण पाठीमागचा झेंडा असतो मग तो एकदम लास्टला राहतो, मग थांबते थांबते असं होणार. शक्यतो पाठच्या झेंड्यामध्ये पण लक्ष द्यावं. पाठच्या झेंडा पण घेणार अक्षय, तू सगळ्यांना घेऊन येता पाठीमागून, तू पुढे यायचं ना, जेवढे असतील त्यांना सोबतच घेऊन येतात.
कोण थांबलं असेल तर तू पण थांब त्यांच्याबरोबर.
सोडू सोडायचं नाही, पाठचा पण असेल बरं काय झालं असेल तर फोन कर, कोणतरी येईल बाईकवाला कोणतरी त्याला घेऊन जाईल. आणि शक्यतो तू तू मैमय करू नका, हे महत्वाचं आहे.
गाडी याचं लक्ष आणि मोबाईल रस्त्यात वापरूच नका
कारण आता आपण चालत आहे आणि शक्यतो मोबाईल मोबाईल शक्यतो रस्त्यामध्ये वापरायचा नाही.
हे ऐका रे, जागेवर पोहोचला काही म्हणत
तुम्ही स्पॉटवरती गेला ना पाहिजे तेवढे बोला, काय हरकत नाही. आपल्याकडे चार्जिंगचा पॉईंट्स आहेत, अवेलेबल केलेला आहे, तिकडे चार्जिंग करा, हवे तेवढे कोणी काय बोलणार नाही. फक्त शक्यतो चालताना फक्त स्वतःची काळजी घ्या, बाकी दुसरं काही नाही. कारण अपघातही होऊ शकतं, काही होऊ शकतं, कधी काही होऊ शकतं, काही सांगू शकत नाही.
तुझा व्हिडिओ खराब कर.
तर साईराम मित्रांनो, तसंच आता आपला जेवणाच्या स्पॉटवरनं आता निघालो. चुनाभट्टी सोडलेला आता आपण. पाठीमागं पालखी आहे आणि सगळे पोराचे येतात आहेत. आणि पहिला झेंडा पुढे चालतोय. मी तर पहिल्या झेंड्याच्या मध्येच चालणार आहे. ते आपले पप्प्या यंगस्टरमधले भाऊ आहेत आणि मी. तर चला मित्रांनो, आता भेटूया नाश्त्याच्या स्पॉटवर, संध्याकाळचा नाश्त्याचा स्पॉट. चला मग भेटूया भेटूया. साईराम. तर साईराम मित्रांनो, तर तसंच आता आपण जेवणाच्या स्पॉटवरनं निघालो होतो. चुनाभट्टी आपल्याला भेटली होती. तर तसंच आपल्यासोबत परत एकदा पप्प्या आणि त्या पाठीमागे आपले भुवन भाऊ आहेत पृथ्वीके आणि पाठीमागं केदार भाऊ. तसं आता आपण संध्याकाळ वेळ झालेली आहे नाश्त्याचा स्पॉट. अजून आम्ही नाश्त्याचा स्पॉट दाखवतो. आपल्या नाश्त्याच्या स्पॉटवरती पोहोचलेले आहेत. तर साईराम बुवा आहे, सगळे जण उभे आहेत. तर आपण आता नाश्त्याच्या स्पॉटवरती आलो, तर नाश्ता करून आता रात्रीच्या स्पॉटवरती निघणार. तर साईराम मित्रांनो, चला मग भेटूया आता पुढच्या स्पॉटवर. मित्रांनो, आम्ही तर पहिला झेंडा चालत होते, तर पहिल्या झेंड्याला आता आम्ही आले. आता पालखी पण आली आहे, आत्ताच जस्ट आली. फळ काढण्यात बेस्ती झाला. आणि दादा पण ब्लॉग चालू आहे. <laughs> संध्याकाळची आता चाय नाश्त्याची सोय आहे. आपली चाय आली आता मस्तपैकी सगळ्यांसाठी पण आता चाय देतात आहे. आणि आप्पाची गाडी आली आहे, जवळ आली, पण थोडा आवाज नसेल येत असेल, आवाज ऐकायला थोडा कमी येत असेल. चला मग मित्रांनो, चाय पिऊया, नाश्ता पिऊया, सॉरी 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 चाय पिऊया, नाश्ता करूया आणि मग निघूया आता डायरेक्ट रात्रीच्या स्पॉटवरती ठाणे आहे. तर साईराम मित्रांनो, तर तसंच आता आपण नाश्त्याच्या स्पॉटवरनं निघालोय आणि आता चाललोय रात्रीच्या स्पॉटवरती. ठाणा लास्ट आहे आपला रात्रीचा, त्यापुढे थांबणार नाही आपण, आपण तिथे थांबणार आहे. आणि आपल्या पाठी पालखी पण आहे आणि पहिला झेंडा पण पुढे चालतोय. तर ब्लॉगर पण आपल्यासोबत आहे, शूट करतोय. चला मग मित्रांनो, भेटूया रात्रीच्या स्पॉटवरती. साईराम. तर साईराम मित्रांनो, तर तसंच आता आपण नाश्त्याच्या स्पॉटवरनं, संध्याकाळच्या नाश्त्याच्या स्पॉटवरनं आपण निघालेलो आणि तसंच आता आपण रात्रीच्या स्पॉटवरती पोहोचायला आलेलो आहे. आणि तसंच आपल्यासोबत केदार ब्लॉगर, आम्ही दोघंच राहिलोय. पहिल्या झेंड्याच्या पाठीमागच चालला ते, कारण बिना चपलीचा चालता ते थोडा.
अवघड तर आहे पण सहन करायला लागणार आता. तसं जसं आपला आजचा पहिला दिवस तर पुरा कंप्लीट झाला आहे. पहिला दिवस आपण जो बोललेलो का बिना चपलीचा चालणार आणि पूर्ण चालणार आता, म्हणजे आहे तर पूर्ण चालणार. साईराम मित्रांनो, तर तसाच आता आपण भेटूया आपला रात्रीच्या स्पॉटवरती. आता आपला रात्रीचा स्पॉट काय नाव काय?
आणि साईबाबाचं मंदिर आहे.
ठाण्याजवळ साईबाबाचं मंदिर आहे, तिकडे आपण रात्रीच्या स्पॉटवरती थांबतो. गेल्या वर्षी थांबलेला होता, तर या टायमाला पण आपण तिथे थांबणार. साईराम मित्रांनो, चला मग भेटूया स्पॉटवर. तुम्हाला बोललेलो आपला रात्रीच्या स्पॉटवरती पोहोचलोय. हे बघा आपले दोन टेम्पो तिथे उभे आहेत. इकडे आमच्या या टेम्पोमध्ये बॅग आहे, बॅग अजून वाटतं काढलेत वाटतं, हां काढलेत. ते सगळे बसलेत. पहिला झेंडा तर आलेला आहे. इथे आपल्या सगळ्यांची बॅगी आहेत आमच्या.
हे काय माझी इथेच आहे.
आणि आतमध्ये सगळे पहिले झेंडेवाले आहेत. आणि हा मंदिर तो बाबांचा मी तुम्हाला बोललेलो ठाण्याच्या इकडेच आहे. एकदम सुंदरसा मंदिर आहे हा, बाबांचा मस्त बनवला आहे, मला खूप आवडलं. चला मग मित्रांनो, भेटूया आता जेवणाच्या वेळेला.
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदती प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडविलोळी भवपाशा.
जेवायला चालू केलं पण क्लिप काढायची विसरलो. <laughs> तर जेवण झालं माझं आता थोडं. तर नमस्कार मित्रांनो, तर जसं आता आपण बोललेलो होतो जेवण झालं आहे माझं. तर जेवण झालं, सगळेजण झोपलेत, तुम्ही बघू शकता.
सगळेजण झोपलेत आणि आपले ब्लॉगर पण आपल्याच बाजूला झोपलेत. तो आता एडिटिंग करतात आहे आजच्या ब्लॉगची. पालखी आहे, सगळेजण झोपलेत आणि मी पण आता थोड्या वेळाने झोपून जाईल. आणि आपला आजचा ब्लॉग शायद उद्या पडेल. आज मी एडिटिंग करेल आणि उद्या पडेल. तर प्लीज तुम्ही भावांनो मला थोडा सपोर्ट करा. जर तुम्ही चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. कारण की ह्या टायमाला आहे ना मी बिना चपलीचा चाललो आहे, बिना चप्पलचा चालतो आहे, तर अवघड तर आहेच ते, पण थोडं सहन करायला तर लागणार. पहिलाच दिवस होता बिना चपलीचा चाललो आणि पहिलाच वर्ष होता. पण दुसऱ्या वर्षी, हा दुसरा वर्ष, पहिल्या वर्षी मी बिना चप्पलचा नव्हता चाललो, चप्पल घालून चाललेलो. चालेल मित्रांनो, मग चला मग मित्रांनो भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग आपला बघूया आता उद्या काय काय करणार आणि कुठे कुठे जाणार आणि काय करायचं आहे आणि काय नाही करायचं आहे आम्ही ठरवतो. चला मित्रांनो, साई माई रात्र पाहिला.